आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. चॉंदशिरदवाड येथे रस्ता करण्याच्या बहाण्याने काही ग्रामपंचायत सदस्यांसह अधिकाऱ्यांनी घातला उभ्या पिकावर हैदोस, हातातोंडाशी आलेल्या पिकाचं लाखावर नुकसान. चॉंदशिरदवाड येथील गट नंबर 72 सह आजूबाजूच्या शेतात शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता ग्रामपंचायतीच्या काही सदस्यांनी व शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून हातातोंडाशी आलेल्या पिकावर हैदोस घातला आहे. लाखो रुपयाचे वर नुकसान केलं असल्याचा आरोप शेतकऱ्यांच्या वतीनं युवा शेतकरी दिग्विजय इंगळे यांनी केला आहे. शेतकरी दिग्विजय म्हणाले की गट नंबर 72 मधून 8 फूट रुंदीचा रस्ता जरी नकाशात नोंद असला तरी वास्तविक शेतात तो रस्ता दिसत नाही. अशा रस्त्याची निर्मिती करण्यासाठी काही ग्रामपंचायत सदस्यांनी पुढाकार घेतला आहे, त्यास आमचा तीळ मात्रही विरोध नाही. पण हा रस्ता शासकीय नियमात आणि शेतात कोणतेही पीक नसताना करणे बंधनकारक असते. पण संबंधित शासकीय प्रांत तहसीलदार अथवा ग्राम लेखा अधिकारी, ग्रामपंचायत PDO यांनी कोणतीही लेखी निवेदन अथवा पूर्वसूचना सातबाराधारकांना न देता शेतजमिनीत घुसून रस्ता करण्याचा प्रयत्न चालवला असल्याने शासकीय अधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून शेतकऱ्यांवर अन्याय करत असल्याचं इंगळे यांनी आरोप केला आहे. काही ग्रामपंचायत सदस्यांच्या कुटीर कारस्थानाने शासकीय अधिकाऱ्यांनी ही जबरदस्ती करून अचानक शेतात तोडीस आलेल्या पिकावर जेसीबीचा वापर करून संपूर्ण शेतात थैमान घातला. त्यामुळे शेतातील पीक उभा मोडून खाक झाला आहे. शेतातील पाण्याच्या पाईपलाईन चेंबर तुटून पडला आहेत. अनेक लहान मोठ्या पिकाचं नुकसान झालं आहे. त्यामुळे शासकीय अधिकाऱ्यांच्या या कृत्यावर नाराजी व्यक्त केली. तर पुढे अधिकाऱ्यांच्या या कारनाम्याची आपण न्यायालयात दाद मागणार असल्याचा इशारा आप्पासाहेब इंगळे यांनी दिलाय. यावेळी घटनास्थळी आप्पासाहेब इंगळे, राजाराम इंगळे, बाहुबली कुटोळे, मिलिंद इंगळे, निखिल पोवार, राजेंद्र इंगळे, जीवंधर पाटील यांच्यासह भागातील सर्व शेतकरी ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी चांद शिरदवाडहून शिवाजी भोरे.
मागच्या 72 नंबर सर्वे नंबरचा शेतकरी असून पहिल्या वाटासाठी कुमार पाटील यांनी तक्रार केली होती व विश्वासराव नलवडे यांनी तक्रार केली होती. संबंधित अधिकारी तहसीलदार इथे येऊन पाणी केल्यानंतर त्यावेळी उभा पीक होतं. त्यानंतर तिने सांगितल्यानंतर काय असेल ते एकमेकाच्या शेजाऱ्यांच्या विचारपूस करून तुम्ही योग्य ती वाट काढून घ्या असं इंटिमेशन दिलेलं होतं. हे सगळी चर्चा झाल्यानंतर आम्ही असिस्टंट कमिशनर जाऊन लेखी अर्ज दिलेला होता. तिने सुद्धा तेच सांगितलं होतं, तुम्हाला एकमेकाला कसं ॲडजस्टमेंट होईल त्याप्रमाणे वाट काढून घ्या. ही सगळं कल्पना दिली असताना काल तर चांदशिरदवाड गावची तलाठी PDO AK Patil, Kumar Patil, Shrikant Kamble, Sandeep Shinge व विश्वास नलवडे हे सगळे इथले म्हणजे शेजारी पाजारी येऊन इथं बिन सांगता कुठल्याही शेतकऱ्याला इंटिमेशन न देता JCB यामध्ये म्हणजे अतिक्रमण केलेलं आहे व भरपूर शेतकऱ्यांचे यामध्ये नुकसान केलेलं आहे.
नुकसान केलेलं आहे,
पाईपलाईन सुद्धा फुटलेले आहे, तुम्ही पाहू शकता. ऊसाचं भरपूर प्रमाणात नुकसान केलेलं आहे.
नुकसान झालेलं आहे.
आमची काही संमती नव्हती, आम्हाला न सांगता हे शेतकऱ्यांना नुकसान केलेलं आहे. आम्हाला योग्य ते न्याय मिळावा ही आमची विनंती आहे.
आता तुमची मागणी?
शेतकरी असून तर AC साहेबांनी येऊन स्वतः चांदशिरदवाडमध्ये तहसीलदार साहेबांनी स्वतः येऊन पाहणी करून की पीक कुठलंही नुकसान न होता पीक निघाल्यानंतर रस्ता करावं अशी त्यांनी सूचना दिली होती.
सर्वे नंबर सांगा.
त्या सूचनेला आम्ही सर्वांनी मान्यता दिली आहे. रस्त्याबद्दल कुठलीही आमची तक्रार नाही, फक्त तक्रार एकच की पीक निघाल्यानंतर तुम्ही रस्ता बिनधास्त करा.
तरी सुद्धा
तरी सुद्धा पिकाचं नुकसान करून ही रस्ता करण्यात आलेला आहे.
आम्हाला पूर्व नियोजन म्हणजे सूचना
न सूचना देता
पूर्व नियोजन कुठलंही नियोजन न देता.
आणि सूचना न देता
कोण नुकसान केले?
आता PDO, आता काल आम्ही विचारत असताना AK Patil, Vishwas Nalawade, Kumar Patil, Shrikant Pant,
पिकाचं नुकसान केलं.
PDO
PDO, परत तलाठी
Sandeep
संदीप कांबळे
संदीप कांबळे ही अशी लोक होती. तर त्यांना विचारत असताना पंच लोक काय म्हणतात की आमचा ह्याच्यात काही संबंध नाही, PDO आणि तलाठी
Sandeep Shinge.
यांनी केलेले.
यांनी केलेला आहे, ह्यांना वरच्या आदेशानुसार यांच्यानी करतायत म्हणून सांगितलं. मग PDOला आम्ही विचारत असताना PDO कुठलंही आम्हाला म्हणजे तुम्हाला कुठलं हे लेटर वगैरे किंवा काय आलंय असं विचारताना कुठलंही त्यांनी दाखवायला तयार नाही आणि पोलिसच आम्हाला उलट धमकी देत राहिलाय.
सर्वे नंबर काय आहे सर?
72-5, हा 72-5 आहे, 72-2.
हां. हां.